Bavdhan Khillar YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाद खिल्लार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या बावधनपासून, बावधन गणातच आहे आपण, मालुसरेवाडी व्याजवाडी या ठिकाणी आहोत. साधारण वैराटगडाच्या पायथ्याशी आहोत. हा वैराटगडाचा बुरुंज आहे. इथं वैराटगड आहे हा. आणि साधारण एक खिलार गाय आपल्याला, आपण आत्ता भाड्यावर आलो होतो कळकट न्यायला मंडपाची. तर खिलार गायला जेवढं मोकळं असेल, चराय असेल, तेवढी गाय चांगल्या पद्धतीनं तिचं चांगल्या पद्धतीने संगोपन होतं. तर एक खिलार गाय आणि एक आपण तिकडं बांधलेली आहे, ती मालक येतात म्हणून थांबलो आपण. त्या गाईचं आपण जरा घेणार आहे, कशा पद्धतीने त्यांना सांभाळली, तिला एक कालवड झालेली आहे. आत्ता सध्या ही गाय साधारण एक 2-4 महिन्याची गाभण आहे. आणि सांगायचं झालं, आता उसाचा महिना चालू झाला आहे, म्हणजे डिसेंबर संपत आला आहे, चालू झाला आहे थोडक्यात. तर ही गावात दिवाळीनंतर वाळायला सुरुवात होती, तरी बी गुरं खुराटच्यात थोडंफार. पावसाचं वातावरण झाले, 7-8 तारखेला पाऊस सांगितला आहे, तर झाला तर चांगलंच आहे, शेतकऱ्याचं नुकसान बी होऊ शकतं. पण डोंगराला जी चरणारी गुरं आहेत किंवा ह्या गाया, साधी गाय बघा किती वारं पडून देत नाही गाय. तर अशा पद्धतीनं साध्या गाईचं चांगल्या पद्धतीनं मोकळी असली की संगोपन होतं. खुराक तिला मोकळी, जेवढं तिचं पाय मोकळं होत्याल एवढं चांगलं असतं. तर आपण आता जाणार आहोत, ते कालवड आहे, गाय गाय इलेली एक 2-3 महिने झालेली गिरगाय एक आहे. आपल्याकडे कालवड बघा बघतोय, जर खोंड असता तर किती पल्ल्याचा आणि जिथले तिथं आहे. आता हे मोकळं असल्यामुळे त्याला करंट आहे चांगला. कालवड आहे बघा आता कसं मोकळं फिरते. मित्र विनोद कचरे हे आम्हाला नेहमीच सहकार्य लाख मोलाचं करतात. तर त्यांच्याकडेच आपली गाडी असते, मंडपावर त्यांचं डेकोरेशनचं काम असतं. तर अशा पद्धतीने त्यांचं मोठी मोठी कामं घेतात ते. तर बाबा, तुमचं नाव सांगा की. हा?
विनायक.
संपूर्ण?
विनायक महादेव ठोंबरे.
इथला ॲड्रेस गावाचा?
यासोडी.
होय, बर. गाय आता साधारण कितव्या दुपट्याची गाय?
दोन चार दुपटी झाली होय. आता त्याला वळू कुठला दाखवलेला काय? सीमेच भरतोय. वळू का दाखवत नाही का? नाही आपल्याकडे बैल नाही. होय. मग आता गाभण आहे का कसं काय? हा, तिकडे आहे ती कालवड. तिची होय. तिची ती कालवड आहे आणि हिची ही बारकी. आता किती दिवस झाले इलेली? हा, ती आहे की कालवड तिकडे, पण हिला किती दिवस झाले इलेली? 2-3 महिने झाले. होय. होय. हिला का चराय नेत नाही तिकडं? हा, आताच म्हणले मी चरायचं असती. हा, बकऱ्या बरंच. हो हो हो, अतिशय बुजीर. बघा, वारू पडून देत नाही. काय संकट कालवड आहे. आता 2-3 महिन्याची ती कालवड त्या गाईची आणि ही कालवड आत्ताच्या गाईची. बाबांना सांगितलं आपल्याला, आपल्याला जरा माहीत नसतं.